साबुदाणा खिचडी खाण्यासाठी तुम्ही पण कधीतरी उपवास केला असेलच की नाही का? पण आपण आज साबुदाणा खिचडी व्यतिरिक्त उपवासासाठी दोन वेगळे पदार्थ बघणार आहोत. भिजवलेला साबुदाणा, उकडलेला बटाटा, त्यापासून तयार होणारे उपवासाचे कुरकुरीत असा साबुदाणा मेदूवडा, त्यासोबत उपवासाचे थालीपीठ. ते बनवायला अगदी सोपे आहे, सहज बनवाल, कोणतेही जास्तीचे साहित्य लागत नाही. अगदी कमी वेळेत कमी तेलात तयार होणारे उपवासाचे दोन वेगळे पदार्थ. उपवासासाठी हे पदार्थ बनवूयात. चला बनवू आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. मी दोन कप साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. लगेचच उपवासाची पहिली रेसिपी बनवूयात. मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा ओवा घालते. मी त्या ओव्याला हाताने कुचकरून साबुदाण्यामध्ये व्यवस्थित घालून घेते, त्याचा फ्लेवर छान येतो. आता यामध्येच अर्धा चमचा जिरं घालते, पाव चमचा मीठ घालते, सेंध मीठ. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. लाल तिखट पाव चमचा घालते. शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपल्याला यातच घालून घ्यायचं आहे. आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा मी यामध्ये बारीक कट करून घातलेल्या आहेत. शेंगदाण्याचं कूट मी हे चार चमचे घातले. एक उकडलेला मध्यम आकाराचा बटाटा जो मी किसणीने किसून घेतला आहे तो आपल्याला यामध्येच घालून घ्यायचा आहे. हे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार होतं. आता हे व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे हातानेच. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही कढीपत्ता किंवा कोथिंबीर खात असाल तर ती यामध्ये घालू शकता. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच मिश्रण व्यवस्थित मिक्स होतं. मिक्स करून घ्यायचं आहे. बघाल की किती परफेक्ट हे मिश्रण तयार झालं आहे. वेगळं असं पाणी किंवा तेल घालायची अजिबात गरज नाही. आता आपण हाताला हलकंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि त्यानंतर मिश्रणाचा हा गोळा घेऊन थोडासा जाडसर असा वडा आपल्याला हातावर थापून घ्यायचा आहे. मध्ये असं छिद्र करून घ्यायचं, जसे जसे आपण मेदू वडे बनवतो त्या पद्धतीने वडे बनवले की मस्त असे कुरकुरीत तयार होतात. आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे वडे बनवून घ्यायचे आहेत, राहिलेले वडे. बाकीचे मी सगळे वडे अशाच पद्धतीने बनवून घेतले. वड्याचं हे मिश्रण भिजवताना खूप सैलसर भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे, त्यामुळे वडे हे तेलामध्ये फुटत नाहीत. सगळे वडे आपले तयार झालेत. आता आपण तेल चेक करूया.
आता तेल चांगलं गरम झालं, हे कितपत गरम हवं, जे जेव्हा हे मिश्रण तेलामध्ये घालू लगेचच तेलावर तरंगतं इतपत ते गरम हवं आहे. धुरे निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. वडे तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा. मस्त सोनेरी रंगावर वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी पाच ते सहा मिनिटच लागतात, पण खूप कमी आचेवर वडे अजिबात तळायचे नाही, त्यामुळे वड्यामध्ये वाफ तयार होते आणि तेलामध्ये वडे फुटतात. म्हणूनच वडे ही वडे तळताना काळजी जरूर घ्या. वडे मस्त टम्म फुगलेत फुललेले आहेत. आता आपण हे वडे काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे राहिलेले वडे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. उपवासाचे साबुदाणाचे मेदू वडे बनवायला जितके सोपे आहेत, खायला तितकेच चविष्ट आणि अप्रतिम चवीचे असे उपवासाचे पदार्थ. मस्त कुरकुरीत असा हा वडा तयार झाला आहे आणि बघता क्षणी खावासा वाटेल हा अप्रतिम चवीचा मेदूवडा. बनवायला जितका सोपा आहे तितकाच चवीला पण छान आहे. आता आपण बाकीचे सुद्धा वडे अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंग येईपर्यंत. हे वडे तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत, कारण की आपण ज्या ते मिश्रण थोडं घट्टसर केलं होतं. आता आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा वडे तळून घेऊ. आपले वडे तळून तयार आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे आहेत. आपले उपवासाचे मेदू वडे तयार झाले आहेत. अप्रतिम असा साबुदाणाचा मेदूवडा तयार झालेला आहे उपवासाचा. हा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर आता मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. यामध्येच आपल्याला जिरं घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, तीन चार हिरव्या मिरचीचे तुकडे बारीक करून घालायचे आहेत, अर्धा चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि चार चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घालते आहे. आता यामध्येच आपल्याला मध्यम आकाराचा उकडलेला एक बटाटा घालायचा आहे, किसणीने किसून. त्याचे तुकडे यामध्ये आपल्याला घालायचे नाही आहेत, किसून घालायचं आहे. आणि बटाट्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही यामध्ये लिंबू किंवा कढीपत्ता, कोथिंबीर घालू शकता उपवासाला खात असाल तर. परफेक्ट असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिश्रण तयार झालं की यापासूनच आपल्याला उपवासाचं थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. आपलं हे परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आहे. हा गोळा छान. आता याचा आपण मोठा आकाराचा गोळा तयार क-, करून घ्यायचा आहे. यापासून उपवासाचा कमी तेलात तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी डोस्याचा तव्याचा वापर केला आहे. तव्याला हलकंसं तेल लावून घेतलं. मिश्रण जे मिश्रण बनवलं होतं त्यातला छोटा गोळा घेऊन हे थालीपीठ थापून घ्यायचं. थापताना खूप जाडसर किंवा खूप पातळ थापायचं नाही, थोडंसं मध्यम आकारात थापून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे. थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. जर थालीपीठ खूप पातळ थापले तर ते थंड झाल्यानंतर वातड होत होतं, खायला चांगलं नाही लागत. पाच मिनिटं आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. आता आपण हे वरून तेल लावून घेतो, म्हणजे थालीपीठ आपण जेव्हा पलटून घेऊ त्यावेळेस ते खालच्या दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजलं जाईल. आपल्याला हे थालीपीठ मध्यम आचेवरच भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण दुसऱ्या बाजूने पलटून भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर अगदी छान मऊसूत थालीपीठ तयार होतं, जरासुद्धा वातड होत नाही. मोजक्या साहित्यामध्ये कमी तेलात उपवासाचा झटपटचा असा साधा सोपा पदार्थ. बरं, तुम्हाला तव्यावर जर हे थालीपीठ थापता येत नसेल तर तुम्ही ही थालीपीठ केळीच्या पानावर किंवा सुती कापड ओला करून त्यावर सुद्धा था थापू शकता किंवा एखादी पिशवी, प्लास्टिकची पिशवी घेऊन त्यावर सुद्धा थापू शकता. हलकंसं त्याला तेल लावून घ्यायचं आणि थापायचं. आपण नेहमीचे जसे थालीपीठ थापतो त्याचप्रमाणे आपल्याला हे थालीपीठ थापायचे आहेत. आपलं थालीपीठ रेडी झालं आहे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. छान भाजून झालेलं आहे. थापताना आपल्याला हे मध्यम आकारातच थापायचं आहे. आपलं थालीपीठ रेडी झालेलं आहे. असंच आपण दुसरंसुद्धा थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आपलं थालीपीठ तयार झालं आहे. थंड झाल्यावर सुद्धा मऊ लुसलुशीत राहणारे असे था उपवासाचे थालीपीठ. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching.